म्हणजे कटोरीचा जो मोठा होण्याचा पोर्शन आहे ना, तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा याविषयी मी बरेच ब्लाऊज शिवून बघितले, कस्टमर्सना घालून बघितले आणि त्यानंतर मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. हे सूत्र आहे, हे अगदी बॉक्सच बनवून ठेवा आणि याला अगदी हायलाईट करून ठेवा तुमच्या वहीमध्ये. ओम साईराम मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मजेत ना? मी सुद्धा खूप छान आहे आणि आजचा व्हिडिओ असणार आहे आपला कटोरी ब्लाऊजवरती. तर बघा, आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग बघितलेली आहे. तर यामध्ये तुमच्या बऱ्याच मैत्रिणींच्या अशा कमेंट आहेत की कटोरीचा पोर्शन हा तसा बघितला तर ना खूप मोठा वाटतो आहे. मी सुद्धा या अगोदर आपला 38 चेस्ट साईजचा पेपर पॅटर्न केला होता कटिंग, त्यामध्ये मी तुम्हाला त्याचवेळी सांगितलं होतं की हा पॅटर्न खूप मोठा वाटतोय म्हणून. मग मी काय केलं होतं की खालच्या बाजूनी अर्धा अर्धा इंच मायनस करून घेतलं होतं, बरोबर. तर याच्यावरती एका ताईंची कमेंट होती की ताई तुम्ही दाखवताना आम्हाला बरोबर दिसलं, कदाचित त्यांनी तो स्टिचिंगचा व्हिडिओ बघितला नसेल की स्टिचिंगमध्ये मी अर्धा अर्धा इंच खालून मायनस केलेला आहे आणि त्यानंतर कटिंग स्टिचिंग घेतलेलं आहे. कदाचित तो व्हिडिओ जर तुम्ही स्किप करत स्किप करत बघितला असाल तर तो पॉईंट तुमच्याकडून मिस झालेला असू शकतो. पण आता यापुढे मी तुम्हाला एक सांगेन, एखादी मेथड आपण जेव्हा शिकतो त्यामध्ये आपल्याला कुठे प्रॉब्लेम आला तर आपण थोडीशी चेंजही करून घ्यावी लागते आपल्याला, बरोबर. प्रिन्सेस कट ब्लाऊज बघितला तो अगदी प्रॉपर आलेला आहे आपला, छान ब्लाऊज येत आहेत, फिटिंग अगदी परफेक्ट येत आहे, तर येणारच आहे कारण ही मेथड तशी अगदी खूप छान आहे आणि तुम्ही या मेथडवाईज जर ब्लाऊज शिवत असाल तर पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमचा ब्लाऊज परफेक्ट येणार आहे. पण कटोरी ब्लाऊजमध्ये मात्र बऱ्याच मैत्रिणींना हा कटोरीचा पोर्शन आहे तो मोठा होतो आहे, हा प्रॉब्लेम येत आहे. तर याच्याचवरती आज मी तुमच्यासाठी सोल्युशन घेऊन आलेली आहे. तर ते काय आहे हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. यासाठी मी तुम्हाला फक्त फ्रंट पार्टचं मार्किंग कसं घ्यायचं आहे ते दाखवणार आहे आणि या मेथडवाईज जर तुम्ही कटिंग घेत असाल तर तुम्हाला कटोरीमध्ये तुमचा कटोरीचा पार्ट मोठा होतोय किंवा जास्तीच मोठा वाटतोय किंवा कटोरीचा पोर्शन खाली येतोय असं कुठेही होणार नाहीये, याची गॅरंटी तुम्हाला मी देते. कारण या मेथड वाईज मी याच्यावरती खूप काम केलेलं आहे, बरीच ब्लाऊज शिवून बघितलेली आहेत, या पद्धतीने शिवल्यानंतर ब्लाऊजमध्ये कुठे प्रॉब्लेम येतोय का हे सर्व चेक केलेलं आहे आणि मग तुमच्यासाठी ही मेथड मी आज घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा कशा पद्धतीने आपल्याला कटिंग घ्यायचं आहे, कारण या मेथड वाईज जेव्हा आपण कटिंग घेतो त्यावेळेला आपल्याला या मुंडा घेरामध्ये किंवा बॅक साईडला कुठेही चुनी येणं किंवा ब्लाऊज खांद्यावरून खाली घसरलाय किंवा उंचीला कमी झालाय, हात वरती केल्यानंतर ब्लाऊज वर येतोय असा प्रॉब्लेम्स आलेले नाही आहेत. तर तुम्ही सुद्धा या मेथडचा वापर करा आणि तुम्ही तुमच्या ब्लाउजांमध्ये परफेक्शन आणि फिनिशिंग आणायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण फ्रंट पार्टबद्दल म्हणजे कटोरीच्या पोर्शनबाबत बोलणार आहोत आणि त्याच्याच विषयी डिटेलमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अजून एक गोष्ट, जर चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला तो थोडा जरी युजफुल वाटला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करायचा आहे आणि जर चॅनलवरती पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूचा बेल आयकॉन आहे तोही प्रेस करून ठेवा आणि ऑलवरती सेट करा की जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आणि चला तर आता आपण आपल्या कटिंगला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, कोणतीही गोष्ट करण्या अगोदर तो व्हिडिओ नीट बघत चला की ज्यामध्ये काहीतरी इन्स्ट्रक्शन्स पुढे दिलेले असतात. तुम्ही कसं होता अर्धाच व्हिडिओ बघता आणि त्यानंतर लगेच स्टिच करून रिकामे होता. स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये काही त्याच्याविषयीच्या डिटेल्स अजून दिलेले असतात की ज्यामुळे तुम्हाला तुमचा ब्लाऊज परफेक्ट होण्यामध्ये मदत होत असते. जर तुम्ही एकच व्हिडिओ फक्त कटिंगचा बघितलात आणि त्याचनुसार कटिंग केलात आणि शिवून रिकामे झालात तर तुमचा ब्लाऊजमध्ये स्टिचिंगमध्ये काय सांगितलेलं आहे हे जर तुम्ही बघितलंच नाही तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो ना, बरोबर ना. जसं या ताईंचं झालेलं आहे, त्यांनी कदाचित स्टिचिंगचा व्हिडिओ बघितला नसेल त्याच्यामुळे त्यांना हा प्रॉब्लेम आला असेल. तर आज मी तुम्हाला एक ती मेथड आपल्या पद्धतीमध्ये अशी करून सांगणार आहे की ज्यामुळे तुम्हाला हा प्रॉब्लेम येणारच नाही आहे पुढे कोणताच. म्हणजे कटोरीचा जो मोठा होण्याचा पोर्शन आहे ना तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा याविषयी मी बरेच ब्लाऊज शिवून बघितले, कस्टमर्सना घालून बघितले आणि त्यानंतर मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अगदी न स्किप करता व्यवस्थित बघा आणि यानुसार तुम्ही तुमच्या ब्लाऊजचं कटिंग करा आणि स्टिच करा आणि आल्यानंतर तुमचा ब्लाऊज कसा होतो आहे हे मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जे कटिंग आहे हे मी 32 साईजच्याच वाईज घेतलेलं आहे, जे या अगोदर जे मी पेपर कटिंग दाखवलेलं आहे 32 साईजचं पेपर कटिंग, याच मेजरमेंट वाईज मी याचा फ्रंट तयार करून घेतलेला आहे. तर याचा जो फ्रंट पार्ट आहे बघा, ज्याचं शोल्डर आहे आपलं 5.25, तर इथे मी शोल्डर घेतलेला आहे. हे बघा टोटल शोल्डर आहे आपलं 13, तर 13च्या अर्धे 6.5 आहे ते, बरोबर 6.5. आणि आपल्याला फ्रंट पार्टसाठी शोल्डर आपण ही 3 मेजरमेंटवरून शोल्डर काढत असतो, ते शोल्डर आलेलं आहे 5.25, तर हे 5.25 शोल्डर इथे आपण तिरक्या लाईनवरती घेत असतो, तर हे 5.25 इंचांचं शोल्डर आहे. तर याच्याच वाईज मी हा फ्रंट पार्ट मार्क करून घेतलेला आहे. एपेक्स पॉईंट आहे आपला 9 वरती, शोल्डर टू एपेक्स पॉईंट, तर हा शोल्डर टू एपेक्स पॉईंट आपण देऊन घेतलेला आहे 9.5 वरती, 9 इंच आणि अर्धा इंच शिलाईसाठी, बरोबर. टोटल उंची आपली फ्रंट पार्टची आहे 14 इंच, ओके 14. तर आपल्याला टोटल उंची घ्यायची आहे 1 इंच प्लस करून, तर इथून टेप लावायचा आहे आणि इथे बघा 15 इंच घेतलेली आहे. तर याच्या वाईज मी हा फ्रंट पार्ट रेडी करून घेतलेला आहे. गळा 7 इंचांवर आहे, तर 7 वरती मार्क करून घेतला, एपेक्स पॉईंट मार्क केला आणि इथे आता जे बेसिक मेजरमेंट्स लागणार आहेत ते मी देऊन घेतलेले आहेत. या पार्टमध्ये हा कसा तयार करायचा याचा डिटेल ऑलरेडी व्हिडिओ चॅनलवरती आलेला आहे, तो जरूर बघा. यामध्ये फक्त मी तुम्हाला काय समजावणार आहे की कटोरीचा पोर्शनवर आपल्याला फोकस करायचा आहे, की ह्याच साईजमध्ये नाही, तुम्ही इव्हन कोणत्याही साईजमध्ये हीच मेथड वापरला तर तुम्हाला कटोरीमध्ये कधीच कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. ना तुमची कटोरी छोटी होणार आहे ना कटोरी तुमची कधी मोठी पडणार आहे. कारण बऱ्याच मैत्रिणींचं कसं झालेलं की जेव्हा 38 साईजची पेपर कटिंग केलं त्यामध्ये सुद्धा कटोरीचा पोर्शन खूपच मोठा, म्हणजे तो जेव्हा कट घेऊ त्यावेळेला आपल्याला तो पोर्शन बघितला तर तो येणार आहे जवळजवळ 42-44 चेस्टच्या छातीसाठी चालेल एवढा मोठा कटोरीचा पोर्शन होता तो. तर याचसाठी आज आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बघणार आहोत. इथंपर्यंत हे जे मार्किंग आहे ते बेसिक जे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये 32 साईजच्या पेपर कटिंगमध्ये दाखवलेलं आहे. इथे आता आपण कटोरीचं मार्किंग कसं घेणार आहोत ते डिटेलमध्ये बघणार आहोत. तर इथे कटोरीसाठी मी तुम्हाला एक सजेस्ट करेन की खालच्या बाजूनी 1 इंच आहे, बरोबर, पण इथे तुम्हाला घ्यायचं आहे एकच्या वर घ्यायचं आहे, म्हणजे कमीत कमी 1 इंच असलं पाहिजे आणि एकच्या वरती तुम्ही किती वरती घेऊ शकता, म्हणजे 1.5 इंच 2 इंचपर्यंत तुम्ही वरती घेऊ शकता. तर इथे आहे टोटल 7.25 आलेलं आहे. हे तिरकं लाईन आल्यामुळे 7.25 झालेलं आहे बघा. इथून आपण जेव्हा मार्किंग घेऊ तेव्हा बरोबर उंची आपली पुढच्या गळ्याची 7 इंच आलेली आहे इथे, कारण हे जेव्हा आपण स्ट्रेट करू त्यावेळेला हे 0.25 इंच ऑलरेडी मायनसमध्ये जाणार आहे आणि हा गळा याच्या खाली आहे म्हणजे चेस्ट लाईनच्या खाली आहे, त्यामुळे अजून 0.25 इंच मायनस होणार आहे आपला गळा. ओके, तर हे वरचं नंतर मायनस करू आपण, पहिला आपण कटोरीचा पोर्शन बघूयात. मायनसचा पोर्शन सुद्धा आपल्याला डिटेल व्हिडिओमध्ये आहे, इथे फक्त आपण कटोरीचा पोर्शन बघणार आहोत. तर यासाठी खालच्या बाजूनी मी 1.5 इंचांवर मार्क करणार आहे. तर तुम्ही सुद्धा 1.5 किंवा 2 इंच वरती मार्क करा. कोण्यातून मार्किंग करायचं आहे, जसं ऑल सगळ्या साईजमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की 35च्या आतमध्ये तुमची चेस्ट साईज असेल तर तुम्हाला इथून कोण्यातून, म्हणजे हा जो आपला कर्व शेप आलेला आहे आतल्या मुंड्याचा, तर आतल्या मुंड्याच्या शेपपासून कोण्यातून आपल्याला मार्क करायचा आहे 1.5 इंच. ओके, 32 साईजपर्यंत, 32, 34, 35 पर्यंत आणि 35 पर्यंत 1.5 इंचांवर मार्क करायचा. तर इथे मी 1.5 इंचांवरती मार्क केलं. तिसरं मेजरमेंट आपल्याला कोणतं लागतं, तर इथे आपल्याला कटोरीचं मेजरमेंट किती असायला पाहिजे, बरोबर. ही पद्धत आपण का फॉलो करायची आहे, कारण या पद्धतीने जेव्हा आपण पेपर कटिंग घेतो त्यावेळेला आपल्याला या मुंड्यामध्ये कुठेही चून येत नाही, बॅक साईडला फ्रंट साईडला प्रॉपर मुंडा शेप प्रॉपर येतो, प्लस इथे साईडला सुद्धा फिटिंग प्रॉपर येतं. इथे एक टक्स येतो आपला आणि इथे मुंड्या घेरावरती पण एक टक्स येतो. तर हे 2 टक्स येतात, त्याच्यामुळे ब्लाऊजमध्ये कुठेही चून येत नाही, क्रीज येत नाही, फिटिंग अगदी परफेक्ट येतं. म्हणून आपण हीच मेथड ठेवणार आहोत. फक्त चेंज कुठे करायचं आहे आपल्याला कटोरीच्या मेजरमेंटमध्ये, कारण इथे या मेथड वाईज गेलं तर कटोरीचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे, इथून आपण शोल्डर टू ॲपेक्स पॉईंट टाकला, shoulder to apex to apex point किती आहे आपला 6.5, 6.5च्या अर्धे 3.25 इंच घेतले आपण, बरोबर. 3.25 वरती मार्क केला आणि यानंतर काय आहे, जेव्हा तुमची ॲपेक्स पॉईंटपासून साईड फिटिंगच्या लाईनपर्यंतचं अंतर घ्यायचं आहे आणि तिथून आपल्याला हाफ मार्क करायचा आहे, बरोबर. इथे आहे हा ॲपेक्स पॉईंट आपला आणि या लाईनपासून इथंपर्यंतचा हाफ मार्क करायचा आहे. मी एक डॉट फक्त देते इथे, तर बघा हा डॉट दिला तर इथंपर्यंत जर आपण हे मार्क चेक करू तर इथं अंतर किती आलेलं आहे बघा 5.5 इंच. आता मला सांगा हे 5.5चं अंतर आपण जर इथे टाकलं, हां 5.5, तर 5.5ची कटोरी आपली तयार होणार आहे इथे कितीच्या ब्लाऊजमध्ये, 32 चेस्टच्या ब्लाऊजमध्ये. पण जर कंबरच आहे 28 इंच तर त्याचा खालचा पोर्शन येणार आहे किती आपला 7 इंचांवर, बरोबर. फिटिंगचा पॉईंट 7 आणि हे कटोरीचा पोर्शन आला 5.5, म्हणजे 5.5 7 मधून जर मायनस केलं, 7 आहे आपलं फिटिंगचं माप, मायनस केलं 5.5 तर पट्टी किती राहणार आहे आपली 1.5 इंचांची, म्हणजे इथं जी साईड पट्टी आहे ती फक्त 1.5 इंचांची राहणार आहे आणि ही पूर्णच्या पूर्ण अशी कटोरीचा पोर्शन इथे आपला दिसणार आहे, तर ते प्रॉपर दिसणार नाही आणि फिटिंगसुद्धा चांगलं येत नाही, इथे उगाचच पफ जास्तीचा क्रिएट होतो. तर हे असं व्हायला आपल्याला नको असेल तर आपण इथे मी तुम्हाला एक मेथड देणार आहे, एक सूत्र देणार आहे की ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या कटोरीचं मेजरमेंट काढायचं आहे, तर यासाठी सूत्र काय असणार आहे, चेस्ट कटोरीसाठी छाती भागिले 6 मायनस 0.5 हे आपलं असणार आहे सूत्र. ओके, तर हे सूत्र तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. इथं आता आपली चेस्ट आहे 32, तर 32ला भागिले करायचं 6 आणि वजा करायचं आहे 0.5. ओके, तर इथे आपण ॲन्सर बघूया किती येते, 32 भागिले 6 मायनस 0.5 करायचं आहे, तर उत्तर येणार आहे 4.8. किती आलं उत्तर आपलं? 4.8. हे सूत्र तुम्हाला तुमची जी पण चेस्ट साईज असो त्याच्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. हे सूत्र आहे, हे अगदी हे तुम्ही याला बॉक्सच बनवून ठेवा आणि याला अगदी हायलाईट करून ठेवा तुमच्या वहीमध्ये. हे सूत्र खूप इम्पॉर्टंट आहे. याच्या वाईज तुम्ही जर कटोरीचं मार्किंग घेत असाल तर तुमची कटोरी कधीच कमी किंवा जास्त होणार नाही. आता समजा ही आपल्याला 40 साईजमध्ये काढायची असेल तर किती येणार आहे, 40 भागिले 6 मायनस 0.5 करायचं आहे, तर उत्तर येणार आहे आपलं 6.1. तर ही आपली कटोरीची साईज असणार आहे. आणि ही साईज आपल्याला घ्यायची कुठे आहे, तर इथे मी तुम्हाला ही पण एक लिहून देते, 40 भागिले 6 मायनस 0.5, तर उत्तर येणार आहे 6.1. समजा आपली चेस्ट आहे 38, तर 38 साईजमध्ये आपल्याला कसं घ्यायचं आहे, 38 भागिले 6 मायनस 0.5, तर 38 भागिले 6 मायनस 0.5, तर उत्तर येणार आहे आपलं 5.8. तर हे असणार आहे आपलं 38 चेस्टसाठी कटोरीचं मेजरमेंट. तर हे मेजरमेंट आपल्याला कुठं घ्यायचं आहे ते बघूयात. तर हे मेजरमेंट आपल्याला घ्यायचं आहे बंद बाजूकडून इथे घ्यायचं आहे, या बाजूला टाकायचं आहे. तर इथून इथे आपण ही क्रॉसपट्टीचं मार्किंग केलेलं आहे, बरोबर याच लाईनवरती आपल्याला, तर हे घेतलं आपण 4.8, हेच घ्यायचं आहे मार्किंग आपल्याला शोल्डर टू एपेक्स पॉईंटवरती 4.8. तर हेही मार्क केलं आणि यामध्ये आपल्याला एक उभी लाईन ड्रॉ करून घ्यायची. तर ही लाईन उभी ड्रॉ करायची आणि आता आपल्याला काय करायचं आहे, या लाईनमधून इथे आता मी तुम्हाला इथे अजून एक पॉईंट चेंज करायला सांगणार आहे. तो जसं आपण इथून कोण्यातून घेतो 1.5 इंचांवर, बरोबर 1.5 इंचांवर हे आपलं फिक्स अंतर राहणार आहे. पण आपल्याला काय करायचं आहे की या पार्टमध्ये आपल्याला इथेच शिलाई मार्जिन ॲड करायची आहे, प्लस अर्धा इंच करून 2 वरती आपल्याला इथून मार्किंग घ्यायचं आहे कोण्यातून. तर इथे मी हा आतल्या मुंड्याच्या ह्याच्यावरती शेप ठेवला, म्हणजे टेप ठेवला आणि इथून आपल्याला 2 वरती मार्क करायचा आहे. इथे 2 वरती मार्क केल्यानंतर आणि हा वरून खालच्या बाजूनी 1.5 इंचांवर मार्क केलेला आहे तो पॉईंट आपल्याला एकाच लाईनवरती या पद्धतीने घ्यायचा आहे. तर ही लाईन आपली इथे क्रॉसमध्ये येते. इथे क्रॉसमध्ये आल्यानंतर इथे आपल्याला जेवढा कर्व होतो आहे तेवढा आपल्याला मायनस करून घ्यायचा आहे इथे आणि इकडे या पद्धतीने ठेवायचा आणि इथे हा कटोरीचा शेप देऊन घ्यायचा.
तर बघा, जसं आपण अगोदरच्या मार्किंगमध्ये इथला टक्स घेतलेला आहे सेम तसा आपण इथे 1.5 इंचांचा टक्स, दीड नाही 1 इंचांचा टक्स आपण इथे घेणार आहोत. तर तो कसा घेतला, एपेक्स पॉईंटपासून इथे या आपली जी छातीची लाईन आहे त्याच्यावरती 1 इंचांचा टक्स घेणार आहोत आपण, म्हणून इथे या शोल्डर चेस्ट लाईनवरती 1 इंच ठेवला आणि जिथे आपला टच होतोय तिथे मार्क केलं आणि इथून इथंपर्यंत ही लाईन आपण पहिला ड्रॉ करून घेतली. या लाईनच्या वरच्या बाजूला अर्धा इंच मार्क करून घेतलं, कारण इथे आपण 1 इंचांचा टक्स घेणार आहोत, कटोरीची साईज छोटी आहे त्याच्यामुळे, बरोबर. आणि 1 इंच मार्क केल्यानंतर इथून खाली अर्धा इंच येऊन आपण 1 इंच कुठे येत आहेत बघायचं, अर्धा इंच खालून टेप लावायचा आहे, 1 इंच आपला आलेला आहे इथे. मग आपण काय केलं इथून, आणि हे इथंच का घेतलं, कारण इथला आपला टक्स कमरेवरचा आहे 32 चेस्टसाठी 2.5 इंचांचा, तर 2.5 इंचां आहे त्याच्यामुळे आपण इथे पण इथून इथंपर्यंतचं अंतर 2.5 घेतलेलं आहे. ओके, हे सर्व डिटेल्स तुम्हाला बेसिकच्या व्हिडिओजमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर हे सर्व करून घेतलं, ही लाईन ड्रॉ करून घेतली आणि या लाईन बरोबर आपल्याला ही लाईन मॅच करून घ्यायची आहे. तर इथून जिथे आपण 2.5 वरती मार्क केलेला आहे तिथंपर्यंत हा पॉईंट ठेवून बघितला, हेही 2.5 आलेला आहे. तर इथून ही लाईन आपल्याला 2.5ची आहे का बघायचं, इथंपर्यंत मार्क केलं आणि या पॉईंटपासून आता आपल्याला हे मायनस होणार आहे एवढं. तर आता आपल्याला हे मायनस केल्यानंतर आपला मुंडा आपल्याला कमी पडू शकतो, म्हणून आपल्याला अर्धा इंच मुंड्याच्या बाजूला खाली वाढवून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे अर्धा इंच घेतलं, एक लाईन ड्रॉ करून घेतली, ही लाईन आपल्याला पट्टी इथे या पद्धतीने ठेवायची आहे आणि लाईन ड्रॉ करून घेतली आणि या पॉईंटपासून आपल्याला पट्टी अशी ठेवायची आहे की ज्यामुळे इथलं अंतर आणि इथलं अंतर सेम आलं पाहिजे. आणि इथे लाईन आपण ही ड्रॉ करून घेतली, यामध्ये हा असा मुंड्याचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर इथंपर्यंत झालं, हे आपलं मायनस होणार आहे, यानंतर हा पॉईंट मायनस होणार आहे आणि ही आपली क्रॉस पट्टी आणि हा आपला कटोरीचा पोर्शन होणार आहे. तर या पद्धतीने जर आपण कटोरी घेतली तर आता आपल्याला या पोर्शनमध्ये कुठेही वाढीव अंतर ॲड करायचं नाही आहे, कारण इथे आपण 1.5ची होती तिथे 2 ऑलरेडी घेतलेलं आहे. आणि जर समजा आपण 35च्या पुढची म्हणजे 36 पासून पुढच्या साईजमध्ये पेपर कटिंग करत असू तर हीच मेथड वापरायची आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, इथे 2 इंच अंतर येतं ते तुम्हाला 2.5 इंच घ्यायचं आहे, फक्त एवढाच फरक तुम्हाला करायचा आहे. बाकी जे आपण इथे कटोरीचं मेजरमेंट घेणार आहोत ते तुम्हाला आता मी जे सूत्र दिलेलं आहे या सूत्रामध्ये तुमचं जे पण छातीचं मेजरमेंट आहे ते घालायचं आहे, त्यातून -0.5 करायचं आहे आणि जे उत्तर येणार आहे ती तुम्ही कटोरीची साईज घ्यायची आहे. तर चला आपण हे आता कट करून घेऊया. हे झालं आणि चेस्ट लाईनच्या खाली आहे गळा, म्हणून अजून आपल्याला हे 0.25 इंच मायनस करायचं आहे. तर हे आत्ताच तुम्हाला सांगून ठेवते, नंतर कसं होतं की नंतर या गोष्टी आपल्याही लक्षात राहत नाही. चेस्ट लाईनच्या खाली आहे त्याच्यामुळे आपण हे मायनस करायला नंतर विसरतो, तर हे करायचं आहे. आणि या बाजूनी डीप नेक जास्त असेल तर पाव इंच एक सूत आपल्याला अजून डाऊन करायचं आहे. अगदी जास्त डीप असेल तर, नसेल तर नाही केला तरीही चालू शकतं. ही लाईन फक्त अशी अर्ध्यापर्यंत घ्यायची. ओके, तर हे वरून आपलं हे मायनस होणार आहे.
या पद्धतीने झालं. आता आपल्याला कटोरीचा पोर्शन कट करून घेऊया, गळा कट करून. या बाजूने अजून पाव इंच आपल्याला असं घ्यायचं आहे. इथे हे सगळ्या साईजमध्ये तुम्ही करायचं आहे. हां, इथून तुम्हाला दाखवते, हे साधारण आहे का इथून आता हे आपलं फिक्स माप आलं बरोबर. तर इथून काय करायचं आहे, साधारण 2 सूत आपल्याला इथून इथपर्यंत. तर हा पॉईंट आहे तो आपल्याला इथे ठेवायचा आहे. तर जेव्हा असा ठेवाल त्यावेळेला हे इकडचं इकडेच राहणार आहे या पॉईंटवरती. ओके, हे याच पॉईंटवरती राहील, फक्त हे आपल्याला उचलून इकडे घ्यायचं आहे असं. तर इथे आपण आता हे असं धरल्यानंतर हा वरचा पोर्शन आहे तो आतल्या याच्या वेळेस कट करून घेऊया. आणि हा पोर्शन आहे तो पण आपल्याला इथे हा व्यवस्थित कर्व शेप देऊन घ्यायचा आहे. तर ही पट्टी आहे ती आपल्याला अशी व्यवस्थित ठेवायची, इकडे इकडे प्रॉपर आली पाहिजे. आणि इथे हे जेवढं आपलं इथे कर्व शेप येण्यासाठी लागत आहे तेवढं व्यवस्थित देऊन घ्यायचं. तर बघा हे एवढं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हा आपला कटोरीचा पोर्शन तयार झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा कटोरी करा. आणि याच्यामध्ये आता वाढीव मेजरमेंट कसं घ्यायचं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या कटोरीमध्ये याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. इथे सेंटरला मी नॉच देते, हा आपला आला सेंटर पॉईंट. ओके, कटोरीचा जेव्हा आपण कटोरी या पद्धतीने घडी घालू त्यावेळेला आपला हा येणार आहे सेंटर पॉईंट. ओके, तर हा सेंटर पॉईंट आला. आता आपल्याला कटोरी वाढवून कशी घ्यायची आहे ते बघूया. तर चला, कटोरी वाढवताना आपल्याला ही जी आपली बेसिकची कटोरी आहे ती मी या पद्धतीने घेतलेली आहे, ती आपल्याला इथे ठेवून घ्यायची आहे अशी की याच्या वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन, खालच्या बाजूला इकडे हुकाईसाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन. ओके, आणि याचा सेंटर पॉईंट हा आपण इथे मार्क करून घेतला याचा. ओके, इथे सेंटर पॉईंट मार्क केला. आणि आता कटोरी वाढवताना सेम जो आपला टक्स आहे त्याच मापाने घ्यायचा आहे आपल्याला, बरोबर. 2.5 इंचाचा आपल्याला टक्स घ्यायचा होता बरोबर त्याच्यामध्ये, तर अडीचच्या अर्ध किती येणार आहे आपल्याला 1.25, तर आपल्याला या बाजूला 1.25 इंच वाढवून घ्यायचा आहे. ओके, 1.25 इंच आणि या बाजूला 1.25 इंच. 1.25 इंच वाढवल्यानंतर इथून यापर्यंत आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे जिथे आपण 1.25 इंच मार्क केलेला आहे ते. ओके, आणि आता जेवढं हे अंतर आलेलं आहे तर हे अंतर किती आहे 4 इंच, तर सेम इथून इथंपर्यंत आपण 4 वरती मार्क करून घ्यायचं. 4 वरती मार्क केलं आणि आता इथं जो आपला कटोरीचा सेंटर पॉईंट आलेला आहे बरोबर, हा आपण असा ठेवला होता इथे, तर इथून खाली आपल्याला 32 इंच चेस्टमध्ये खाली घ्यायचं आहे 1 इंच. तर या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि जिथं आपलं 1 इंच येणार आहे तिथं मार्क करायचं आहे. हे अंतर सुद्धा आपण त्या चेस्टच्या म्हणजे कटोरीच्या मेजरमेंट वाईजच घेणार आहोत. 1 इंच 32-35 इंच चेस्टपर्यंत 1 इंच आणि 35च्या पुढे चेस्ट साईज असेल तर 1.5 इंच आणि 45 किंवा त्याच्या पुढे चेस्ट असेल तर 2 इंचपर्यंत आपण खाली घेऊ शकतो. ओके, हे झालं इथपर्यंत. आता आपल्याला काय करायचं आहे, या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत आपल्याला कर्व शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथून आपल्याला या पद्धतीने पहिल्यांदा डॉटेड लाईन देऊन घ्यायची आहे. ओके, या पद्धतीनं हा शेप आपल्याला ड्रॉ करायचा आहे.
इथंपर्यंत झालं. यानंतर आता आपल्याला इथून आपण घेतलं तर हा शेप आपल्याला पहिला चेक करून बघायचा आहे. तर या शेपमध्ये आपल्याला इथून इथंपर्यंत यापर्यंत बघायचं आहे. हे आपण शिलाई मार्जिन सहित घेतलेलं आहे, बरोबर. त्यामुळे आपण आता मार्किंग घेताना काय घेणार आहोत, याच्या आतमध्ये आपलं शिलाई येणार आहे इथे याच्याबरोबर. तर हे शिलाई मार्जिन सहित आपण हे इथून व्यवस्थित ठेवून बघायचं आणि हे आपल्याला इथपर्यंत येणार आहे, बरोबर. आणि इथे आपल्याला खाली शिलाईसाठी अर्धा इंच वाढवायचं आहे, त्यामुळे मी इथे फक्त याच्यात वाढवणार आहे, कटोरीमध्ये काहीही वाढवायचं नाही आपल्याला, फक्त या साईड पार्टमध्ये वाढणार आहे, त्याच्यामुळे मी इथे खाली थोडंसं अंतर वाढवलेलं आहे. ओके, हे तुमच्या लक्षात आलं. आणि आता या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत आपल्याला आणि अजून एक पॉईंट याचा मार्क करून घेऊया, तो म्हणजे हा पॉईंट इथे कटोरीचा पोर्शन ठेवून आपल्याला याचा अपेक्स लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ओके, तर या इथे ठेवायचं आहे आणि ही लाईन आपल्याला इथून बघायचं आहे, हे अंतर किती आलेलं आहे, तर हे आहे अडीचवरती. तर इथून अडीचवरती एक मार्क करायचं आणि या पॉईंटमधून ही लाईन आपल्याला देऊन घ्यायची आहे अपेक्सची. ओके, तर ही आली आपली अपेक्सची लाईन आणि ही आहे आपली सेंटर पॉईंट. तर या सेंटर पॉईंटचे पॉईंट आता आपल्याला इकडे जोडून घ्यायचे आहेत. ओके, हे इथंपर्यंत आपलं झालेलं आहे. आणि आता आपल्याला इथून अर्धा इंच हे हुक आणि आयपट्टीसाठी लागणार आहे, जे 2 ते 3 सूत आपण या बाजूला अंतर घेतलेलं आहे ते. आणि इथून आपला एपेक्स पॉईंट किती होता, एपेक्स टू एपेक्स 6.5, तर 6.5च्या अर्धे किती येणार आहेत, 3.25. तर आपला हा इथे 3.25 वरती पॉईंट येणार आहे. आणि इथे आता आपला हा जो आहे तो हा पोर्शन या बाजूला इकडे अर्धा इंच आपलं हे एवढं हुक आणि आयपट्टी जोडायला जाणार आहे, तर हा इथे आपल्याला ठेवायचा आहे आणि इथून जिथे आपण हा सेंटर मार्क केला तिथे मार्क करायचा आहे. ओके, इथून हा पोर्शन इथे ठेवायचा, इकडे पण आपल्याला हे अर्धा इंच शिलाईसाठी द्यावं लागेल. इथे दिल्यानंतर हा इथे ठेवायचा आहे आणि इथं जे येत आहे तिथे आपल्याला मार्क करायचा आहे. तर आता जो हा पॉईंट मधला मिळाला तो आपला टक्स पॉईंट असणार आहे. तर हे अंतर आपण मोजून बघूया दोन्ही बाजूचं किती येते. तर हे आलेलं आहे 1.25 इंच आणि या बाजूला आलेलं आहे आपलं एक सूत कमी आलेलं आहे. तर आपण हे प्रॉपर करून घेऊया सव्वा सव्वा इंचाचा, जेवढा आपण इथे धरलेलं होतं तेवढंच आपला इथे टक्स येणार आहे 1.25 इंचांचा. ओके, तर आता जर या लाईनपासून या लाईनपर्यंत आलेलं आहे 4.25 आणि एक सूत, तर इथे आलेलं आहे आपलं 4. त्यामुळे एक सुताचा प्रश्न आहे तर तो आपण या बाजूला या पद्धतीने घेऊ शकतो की जे एक सूत आपल्या इकडे वाढून जाईल. ओके, आणि त्यानंतर हा सव्वा सव्वा इंचाचा टक्स आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. होईल इथे तुम्ही जेवढं सूत आपण शिलाईमध्ये वापरणार आहोत तेवढंच अंतर इथे तुम्ही देऊन घ्यायचं आहे. ओके, तर या पद्धतीने हे कटोरीचं मार्किंग होईल. आणि आता हे कट केल्यानंतर आपली तयार कटोरी राहणार आहे ही टोटल, ही बघा ही अडीच आणि अडीचपासून इकडे ठेवली तर ही आपली 4.8 एक्झॅक्टली कटोरी तयार होणार आहे आपली. तर हे कट करून घेऊया. तर ही आपली कटोरी तयार झालेली आहे. हा असणार आहे आपला अपेक्स पॉईंट. तर याच्यावरती आपण इथे नॉच असा देऊन ठेवू शकतो की ज्यामुळे आपल्याला नेक्स्ट टाइम कटोरीचं मार्किंग करणं प्रॉपर जाईल. आणि इथे पण इथे देऊन ठेवा. ओके, आणि हा पोर्शन आहे तो हा कट जरी करून टाकला तरीही चालू शकतो. तर हा आपण कटच करून घेऊया.
तर बघा हे या पद्धतीनं होईल आणि जेव्हा तुम्ही हा टक्स इथे घ्याल त्यावेळेला इथून इथंपर्यंत हा असा फोल्ड होईल आणि जेव्हा हा फोल्ड होईल त्यावेळेला हा या पद्धतीनं कटोरीचा पोर्शन असणार. तर हा बघा आता आपला प्रॉपर आलेला आहे, कुठेही आपला इथे जास्त पफही क्रिएट झालेला नाही. बघा मी जसं तुम्हाला मागल्या ह्याच्यामध्ये म्हटलं होतं की तर एका ताईंचा क्वेश्चन काय होता की इथेच टक्स अर्धा इंच जास्त, आता हे अंतर जास्त होतंय ना, तर अर्धा इंच जास्ती टक्स घेतला तर तो येईल का प्रॉपर. तर बघा इथं जेव्हा आपण अर्धा इंच अजून टक्स मोठा घेऊ, आता आपण हा 1.25 इंचांचा घेतलाय, पण इथे जर समजा पाव पाव इंच अजून घेतला तर तो 1.5 इंचांचा होईल आणि 1.5 इंचांचा टक्स घेतल्यामुळे हा पफ आहे तो खूपच मोठा क्रिएट होणार आहे. मग तो आपल्याला चेस्ट साईज कमी आहे तर इथे पफ तेवढा मोठा आपल्याला काही गरजेचा नाही आणि ते दिसायलाही चांगलं दिसणार नाही. आणि प्लस काय होणार आहे, या बाजूने अंतर आपलं अर्धा इंच मायनस होणार आहे, जे आपल्याला साईड पार्टमध्ये फिटिंगच्या वेळेला कमी पडू शकतं. मग अशा वेळी आपल्याला साईड पार्टमध्ये पुन्हा अर्धा इंच वाढवून घ्यावं लागणार आहे, कारण जर इथे आपण तो पोर्शन आत घेत असू तर तिथे तो कमी पडणार आहे ना, त्यामुळे असं नाही का करू, तर तुम्ही या पद्धतीने घ्या म्हणजे तुमचं प्रॉपर येईल आणि कटोरीचा शेप पण प्रॉपर येईल. आता हा बघा अगदी प्रॉपर आलेला आहे, कुठे जास्त फुगीर नाही किंवा काही नाही आणि बसायला सुद्धा छान बसणार आहे. तर तुम्ही या पद्धतीने कटोरीचं मार्किंग करून घ्या, कटोरी मोठी होणार नाही किंवा अगदीच कमी पण होणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे पॅटर्न्स कसे वाटले आणि एकदा या पद्धतीने ब्लाऊज ट्राय करा आणि कसा आला हे सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर बघा मैत्रिणींनो, हे आपले दोनही पद्धतीचे पॅटर्न्स तयार करून झालेले आहेत. हे आहेत आपण राजाराणी कोचिंग पद्धतीने काढलेले, ज्याच्यामध्ये कटोरीची साईज तुम्ही म्हणत होता त्याप्रमाणे खूप मोठी वाटते. तर यासाठी आपण पर्याय म्हणून या पद्धतीने कटोरी तुम्हाला मी आज काढून दाखवलेली आहे, या पद्धतीनेही जरूर ट्राय करा. आणि मी तुम्हाला ह्या दोन्ही कटोरी एकमेकांना जोडून पण दाखवणार आहे की कितीचा फरक पडत आहे. तर बघा जेव्हा आपण कटोरी यावरती एकमेकांवरती ठेवू तर बघा या पद्धतीने इथे ठेवू, ह्या पोर्शन जुळवून घ्यायचा आहे, हे आपण थोडं वरती घेतला होता बरोबर. तर एवढी आपली इकडे साईडला कटोरी वाढत आहे, म्हणजे हा एवढा पोर्शन आणि उंचीमध्ये हा एवढा पोर्शन वाढत आहे. तर यामुळे आपल्याला हा कटोरीचा पोर्शन मोठा वाटतोय आणि हे पॅटर्न्स तयार झालेले आहेत. आणि जे मी तुम्हाला मगाशी दाखवले आत्ता त्याच्यावाईज आपले हे पॅटर्न्स तयार झालेले आहेत. तर ज्यामध्ये आपण कटोरीसाठी या सूत्राचा वापर करून कटोरीचं मेजरमेंट घेतलेलं आहे. तर या पद्धतीने आपण जर या बॅक पार्ट बरोबर जुळवून बघायचं म्हटलं तर तेही मी तुम्हाला दाखवते आणि त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ब्लाऊज घेऊ शकता. तर हा आहे आपला साईड पार्ट. तर साईड पार्ट आहे तो आपल्याला इथे याबरोबर इथे आणि इथे हा व्यवस्थित जुळवून घेतला आणि हा आपला आहे खालचा पोर्शन जो क्रॉसपट्टीचा आहे तर तो आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे. तर इथे ठेवल्यानंतर बघा व्यवस्थित बरोबर मॅच आपलं झालेलं आहे, कुठेही कमी किंवा जास्त झालेलं नाही. हे जेव्हा आपण इथे आता आपण हे अर्धा इंच इकडून शिलाईसाठी घेणार आणि या बाजूतनं पण अर्धा इंच शिलाईसाठी घेणार, त्यामुळे जेव्हा शिलाई घेऊ त्यावेळेला हे अंतर आपलं प्रॉपर येणार आहे. त्यामुळे फक्त चेंजेस करायचं म्हटलं तर फक्त या फ्रंट पार्टमध्ये आणि ह्या एवढ्याच पोर्शनमध्ये चेंज करायचं आहे. आता साईड पार्टमध्ये बघा आपला काय चेंज झालेला आहे. तर याचा हा साईड पार्ट आहे आणि याचा हा साईड पार्ट आहे. तर साईड पार्टमध्ये बघा आपल्याला एवढं अंतर इकडे वाढवून आलेलं आहे आपलं. तर जसं आपण म्हटलं ना कटोरीमधलं कमी झालं आणि इकडे साईड पार्टमध्ये आपल्याला हे अंतर वाढून आलेलं आहे. तर इथे तुम्हाला या पद्धतीने वाढवून घ्यावंच लागेल, तर आपल्याला कटोरी आणि साईड पार्ट हे जोडल्यानंतर खालचं कमरेचं अंतर आहे ते प्रॉपर येणार आहे. ओके, तर इथे बघा हे अंतर आहे हे खूपच कमी येते आपल्याला ब्लाऊजमध्ये ह्या 32 साईजच्या. तर हे या पद्धतीनं कटिंग घेतलात तर इथे अगदी प्रॉपर अंतर आपल्याला दिसत आहे. तर तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला कोणत्या पद्धतीनं कटिंग घ्यायचं आहे. या पद्धतीनं घेणार असाल तर या पद्धतीने घ्या आणि जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं की या पद्धतीने कटोरी काढून 32च्या मापाने घेणार असाल तर या पद्धतीने घ्या. आपली असणार आहे सेमच. जेव्हा समजा 32 साईजमध्येच कटोरीचा पोर्शन मोठा असेल म्हणजे कटोरीचा शेप प्रॉपर असेल त्यावेळेला तुम्ही या कटोरीचा वापर करू शकता आणि चेस्ट साईज कमी असेल म्हणजे फ्लॅट बॉडी असेल तर तुम्ही या कटोरीचा वापर करू शकता. तर दोनही पॅटर्न्स सेम आहेत, उपयोगी पडणारे आहेत. तर हे दोनही मी इथेच एकत्र ठेवणार आहे. जेव्हा कधी कुठला वापरायचा हे याच्या वाईज आपण बघून घेऊ. हे पूर्ण पेपर कटिंग बघितलेलं आहे, कशा पद्धतीने आपण ही कटोरी कट केलेली आहे आणि याचा स्टिचिंगचा व्हिडिओ याच्या म्हणजे जी स्टिचिंगची मेथड आहे ती सेमच असणार आहे आपली. त्याच्यामुळे यामध्ये मी तुम्हाला आता स्टिचिंग नाही दाखवत आहे की या पद्धतीने किंवा दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये या पद्धतीने ब्लाऊज कट करून मी त्याचं स्टिचिंगसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, युजफुल वाटला का? आणि युजफुल वाटला असेल तर एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची. Bye bye.